बेकायदेशीर स्टाॅन क्वोरीत बुडत एका शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू, एका मुलाला वाचवलं. बेकायदेशीर गौण खनिज उत्खननातून मानवनिर्मित खड्ड्यांमध्ये शाळकरी विद्यार्थ्याचा बळी. नवापूर शहरालगतच्या रंगेश्वर पार्कमधील रहिवासी आणि जिल्हा परिषद शिक्षक संदीप नायका यांचा 16 वर्षीय मुलगा हर्ष नायका याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना शहराच्या बाहेरील बाजूस असलेल्या एका मानवनिर्मित बेकायदेशीर उत्खनन तलावात घडली. या घटनेनं रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार गणेश हिल आणि आदर्श नगरला लागून असलेल्या या भागात अवैध गौण खनिज उत्खननामुळे अनेक ठिकाणी मोठे खड्डे तयार झालेत. पावसाचं पाणी साचल्यानं या खड्ड्याने आता तलावाचं रूप घेतलंय. या तलावात ही दुर्दैवी घटना घडली. हर्ष नायका हा त्यांचा मित्र निरंजन साळुंके यांच्यासोबत तलावाजवळ गेला होता. नेमक्या कोणत्या कारणाने ते तिथे गेले होते हे स्पष्ट झालं नाही. मात्र घटनेच्या ठिकाणी चष्मा, चप्पल आणि सँडल आढळल्यानं ते फिरण्यासाठी गेले असावेत असा अंदाज वर्तवण्यात आला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तलावाजवळ 8 ते 10 मुलं होती. हर्ष पाण्यात बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी निरंजन साळुंखेनं पाण्यात उडी मारली. मात्र तोही बुडण्याच्या स्थितीत असताना सोबत असलेल्या मित्रांनी आरोळ्या दिल्या. नंतर जवळच वास्तव्यात असलेले मेंढपाळ कुटुंबातील महिलांनी धाव घेत त्याला बाहेर ओढलं. त्यामुळे निरंजनचा जीव वाचला, पण हर्षला वाचवता आला नाही. गंभीर अवस्थेत असलेल्या निरंजनला तातडीनं नोबेल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी सुरत येथील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. नवापूर शहरात बिनधास्तपणे बेकायदेशीर उत्खनन करून अनेकांनी खड्डे करून ठेवलेत. त्यात पावसाचं पाणी साचून तलावाचं स्वरूप प्राप्त झालं. नवापूर तालुक्यातील अनेक भागात अशाच प्रकारे अवैध गौण खनिज उत्खनन होत मोठमोठे खड्डे तयार होत असून तहसील कार्यालयातील मंडल अधिकारी, तलाठी, अव्वल कारकून, नायब तहसीलदार बघ्यांची भूमिका घेत असून आणखी बळी जाण्याची वाट पाहतायत का, असा संतप्त प्रश्न उपस्थित होतोय. गौण खनिज माफियांना कोणाचंही भय नसून बिनधास्तपणे अवैध खोदकाम सुरू असल्यानं खड्डे होत मानवनिर्मित जलाशय तयार होत आहेत. गौण खनिज उत्खननाच्या अटी शर्तींचा भंग सुरू आहे. हर्ष नायका हा एकुलता एक मुलगा होता आणि अभ्यासात हुशार होता. या दुर्दैवी घटनेमुळे नायका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते.
पोरं होती, त्या पोरांनी आम्हाला आवाज दिला तर आम्ही पळत गेलो. मग एक मुलीला आम्ही वाचवला, तर त्याच्या हाताला धरून आम्ही काढला पाण्यातून. एक पाण्यात डुबून गेलं तर आम्हाला कुत्ता नाही आलं बाई माणसाला मध्ये पाण्यामध्ये. आमच्या संगतीला आणि मुलं बाळ होती, तर ते एक वाचवलं आम्ही, पण एक डुबून गेलं खाली पाण्यामध्ये.
कोणी आवाज दिला होता तुम्हाला?
त्या मुलांनी दिला आवाज, मुलांनी आवाज दिला आम्हाला.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.